देशात महिला आणि मुलींच्या लैंगिक छळाच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसतंय. कोलकाता आणि महाराष्ट्रातल्या बदलापूर इथल्या लैंगिक अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच आणखीन एक अशीच घटना समोर आली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशातल्या हापूर इथं. आई वडिलांच्या मृत्यूनंतर अनाथ झालेल्या मुलीवर नात्यानं आजोबा असलेल्या व्यक्तीनं बलात्कार केला. त्या व्यक्तीनं वर्षभर पीडित मुलीवर बलात्कार केला, यामुळे ती गरोदर राहिली आहे. मुलीच्या पोटात दुखू लागल्यानं चुलतीनं तिला दवाखान्यात नेलं. तपासणी केली असता मुलगी 7 महिन्यांची गरोदर असल्याचं निष्पन्न झालंय. 13 वर्षांपूर्वी हापूर जिल्ह्यातल्या एका गावात मुलीला जन्म दिल्यानंतर आईचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी तिचा सांभाळ केला. 2 वर्षांपूर्वी तिच्या वडिलांचा क्षयरोगानं मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या वडिलांच्या एका नातेवाईकानं मुलीला सोबत नेलं. हा नातेवाईक नात्यानं तिचा आजोबा लागत होता. काही दिवसांनी या नातेवाईकाच्या पत्नीचाही मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीच्या पोटात दुखू लागल्यावर आजोबा तिला तिच्या चुलत्याच्या घरी सोडलं. चुलती मुलीला डॉक्टरकडे घेऊन गेली तेव्हा ती गरोदर असल्याचं दिसून आलं. मुलीच्या चुलतीनं महिनाभरापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. बालकल्याण समितीकडून मिळालेल्या पत्रानुसार डॉक्टरांच्या एका पॅनलने पीडितेची वैद्यकीय तपासणी केली. ती 7 महिन्यांची गरोदर असल्यानं प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचं त्यांनी सांगितलं. मुलीच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी झाल्यानं डॉक्टरांच्या पॅनलनं गर्भपात करण्यास नकार दिला. बालकल्याण समितीनं या प्रकरणाचा अहवाल हायकोर्टात पाठवलाय. बालकल्याण समितीच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण हायकोर्टात गेलंय. तिथून मार्गदर्शन सूचना मिळाल्यानंतर मुलीच्या पोटातल्या बाळाबाबत निर्णय घेतला जाईल. मुलीला आर्थिक मदत मिळावी यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला पत्र पाठवण्यात आलंय. बालकल्याण समितीचे अध्यक्ष त्यागी यांनी सांगितलं की 13 वर्षाच्या मुलीचा आजोबा तिच्यावर 1 वर्षापासून बलात्कार करत होता. पीडितेनं याबाबत जबाब दिलाय. बहादूरगड पोलीस स्टेशनचे प्रभारी अरविंद यांनी सांगितलं की हायकोर्टानं अद्याप 7 महिन्यांच्या गर्भाबाबत कोणताही आदेश दिलेला नाहीये. आजोबाची रवानगी तुरुंगात करण्यात आलेली आहे.